हाय, मी कोकणची कन्या सपना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर आज आम्ही कुठे जाणार ते मला पण नाही माहिती आहे. पप्पा आम्हाला Surprise देत आहेत. पप्पांनी मला कालपासून सांगितलं नाही.
मंथनला बोललेले की सकाळी उठ, रेडी हो. आता मंथननी मी रेडी झालेलो आहे. मला माहिती आहे कुठे जायचं आहे, पण मंथनला Surprise आहे. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ झालेले आहेत. तर आता आपण मंथनसाठी Surprise आहे, तर चला आपण डिरेक्टली भेटू.
तर तुम्ही बघितलात आता नेरूळवरून डिरेक्टली आपण पोचलो इथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच सी एस टीला पोचलेलो आहे. तर सकाळी आज कसं सकाळी लवकर निघालो, तुम्ही बघितलात की साडेआठ वाजता आम्ही घरातून निघालो आहेत आता. आणि आज सॅटर्डे असल्याकारणाने एवढी काही गर्दी नाही आहे, कारण की मोस्टली सॅटर्डे संडेला काय काय ऑफिसला सुट्टी असते. तर सी एस टीला पोचलो इथे. आणि ह्याचा जो व्हिडिओ आहे तर मी इथे दोन पार्टमध्ये डिवाईड करणार आहे. तर एक पहिला पार्ट असेल आणि एक दुसरा पार्ट असेल. तर इथे आपला तुम्ही बघितलं ते इस्रोचं जे चंद्रयान थ्री चंद्रावरती गेलेलं, तर त्याचा इथे स्टॅच्यू केलेला आहे. मोदीजींबरोबर स्टॅच्यू पण म मोदीजींचा स्टॅच्यू केलेला आहे. तर तिथे मंथन आम्ही फोटो सेक्शन वगैरे केलं. सी एस टीच्याच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस तर ह्या स्टेशनलाच आहे हा.
नया भारत. हो हो मोदीजी कसे आहेत तुम्ही?
तर तुम्ही बघताय तिथे अगदी डिक्टो दिसतायत आपले मोदीजी. त्याच्यानंतर इथे आता बाहेर जातोय, बाहेरच्या साईडला जाऊ. त्यानंतर कसं तुम्ही बघतायत आता इथून तुम्ही उजव्या साईडला तुम्ही बाहेर यायचं तर बृहन्मुंबई महानगरपालिका. तर आता इकडे आलो बाहेर यायचं. त्याच्यानंतर आता थोडंसं नाश्ता वगैरे करून घेऊ. घरातून काय नाश्ता केला नव्हता, तर इथे नाश्ता करून घेतो पहिल्यांदा. तर नाश्ता करतो आणि त्यानंतर आता इथे आलो आहे आम्ही Gatewayला. Gatewayला पोचलेलो आहे. तर Gatewayला पोचलो तर Gatewayवरून आपल्याला लॉन्चने जायचं आहे, म्हणजे बोटीने जायचं आहे. तर इथे पहिल्यांदा तिकीट घ्यायची लॉन्चची.
elephanta ला
त्याच्यानंतर आता आपण Gatewayजवळ जातो. तर तुम्ही बघतायत Gateway of India. तर ह्याचा व्हिडिओ मी मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे, तरी पण मी तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर बाजूलाच असलेलं ताज हॉटेल, त्यानंतर ओबेरॉय हॉटेल, तर असे बरेचसे नाम
मी बोट वरती
आणि मंथनला Surprise समजलं.
आपल्या इथे.
आम्ही आलोय आता सी एस टीला.
मी तर मी तर सकाळी
सी एस टी तुम्ही बघितलं, आम्ही ना सी एस टीला आलो, तुम्ही बघितलं. आणि त्यानंतर आता मंथनला पप्पा बोलले की आपण आता elephanta ला जायचं.
आणि
तिकीट काढलं त्यावेळेला त्याला समजलं की आम्ही चाललोय elephanta ला.
मी तर मी तर सकाळी सकाळी मला वाटलेलं होतं की elephanta लाच जायचंय आणि अंदा माझा अंदाजा चुकीचा नसतो कधीच.
आता त्याचे पप्पा कुठे?
आणि मी सेकंड टाइम बोटवरती बसलो ना. एकदा तर सिंधुदुर्गला गेलेलो तेव्हा बसलो, आणि सॉरी थर्ड टाइम अलिबागला पण एकदा गेलेलो तेव्हा बसलेलो.
हा तर चला.
तेव्हा आमचं युट्यूब चॅनल नव्हतं पण.
तर इथे Gatewayला पोहोचल्यानंतर Gateway of Indiaच्या बॅक साईडला तुम्ही बघतायत आता जो मेन दरवाजा आहे तिकडून समुद्राकडून येणारा, तर तिथेच पाठीमागे ह्या बोट लागतात. तर हे तिकीट काढायची, त्यानंतर इथे आता आपण बोटमध्ये बसणार आहेत आणि मस्त असं सीनरी तुम्हाला मी दाखवते.
आणि आम्ही फायनल चाललोय आता.
तर तुम्ही बघतायत आता.
खालच्या फ्लोअरला बसलो आम्ही, अजून वरती पण आहे इकडून.
कुठे जाताय तुम्ही?
आम्ही चाललोय आता elephanta.
कुठे जातोय मंथन?
elephanta elephanta.
कुठे? हा.
आणि फायनली आता बोट चालू झालेली आहे. तर आता आपण जाणार आहेत elephantala.
मंथन.
तर मंथनचं Surprise होतं, मंथनला आम्ही सांगितलंच नव्हतं की आम्ही एक एली-, elephantala चाललो आहे असं. आणि आपला इंडियाचा फ्लॅग, तर सुंदर असं बघताय तुम्ही नजारा इकडे. आणि जे लॉन्चचे तिकीट तुम्ही काढाल ना तर तुम्हाला रिटर्नचं ते तिकीट काढून देतात, म्हणजे रिटर्नचं तिकीट असते. पर पर्सन टू सिक्स्टी आहे, म्हणजे दोनशे साठ रुपये आहे प्रत्येक माणसाला. आणि पाच वर्षाच्या खालील जी मुलं असतील तर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर इथे आता बोट चालू झालेली आहे आणि इथं बाकीच्या पण इथे बोट राईड करतायत. आणि ज्या आहेत त्या बाकीच्या आता बघतायत तुम्ही इथे आपला इंडियाचा फ्लॅग. आणि आता आपण थोड्या वेळातच जाऊ, म्हणजे आय मी तर आता फर्स्ट टाईम चाललेली आहे इथे elephantala. तर लास्ट टाईम मी इथे अलिबागला आम्ही गेलो होतो, ए, अ, तर तेव्हा त्यानंतर आता चाललो आहे elephantala. तर I think व एक तास लागेल किंवा तुम्हाला सांगेनच की किती वेळ लागतो येता. आम्ही आता येतानाच बघ बघेन मी की किती वेळ लागेल ते. तर आणि हे पक्षी आहेत ना, तर ज्यावेळेला तुम्ही आता वर वरच्या फ्लोअरला जे आहेत त्यांनी ना त्या म्हणजे असं काही नाही काहीतरी त्यांना स्नॅक्स देतात की कसं कुरकुरे किंवा चिप्सचे, तर ते ते कॅच करतात. तर ते मी शूट कर केला. आणि वरतून पण वरतून पण छान नजारा दिसतो, पण आम्ही खाली बसलो. येताना मी बोलली की आपण वरती वरतून तुम्हाला दाखवते मी वरतून कसं दिसते. तर इथे खालच्या फ्लोअरला आम्ही बसलो होतो, त्याच्यानंतर वरती एक फ्लोअर आहे.
तर सुंदर असा नजारा आहे. आता मंथन पण इथे थोडंसं आता जे काय घेऊन आलेले कुरकुरे किंवा काय, तर तिथे त्यांना खायला देतोय, तर तुम्ही बघताय.
समोर टाक, समोर असं टाक तिकडे. हे बघ मंथन.
तर तुम्ही बघतायत आता आता तर हे पक्षी जे खाय काय खायला द्याल ना तर ते खात कॅच करतात. तर आणि खालच्या फ्लोअरला बसलो आणि येताना तुम्हाला दाखवेन, मी दाखवते की वरच्या फ्लोअरवरून कसं दिसते. तर आता दहा पंधरा पंधरा मिनटं झालेली आहेत आता बोट चालू होऊन. आणि जाम भीती पण वाटत होती बसताना पहिल्यांदा, म्हणजे कसं पहिल्यांदा एकदा जाऊन आली आहे मी अलिबागला, आम्ही गेलो होतो लॉन्चने, पण शेवटी पाण्याची भीतीच वाटते ना. तर आम्ही फायनली ते enjoy केला enjoy केला. मंथन पण खूप enjoy करतो, तुम्ही बघताय बघतायत आता. आणि ते प पप्पाचं आणि मंथनचं प्रेम तुम्ही बघतायतच. आणि सकाळी कसं एवढं ऊन नाही लागत आहे, कारण की आता सकाळी आता कसं सकाळची वेळ आहे ना, त्याच्यामुळे कसे खूप भारी दिसतंय आणि एकदम नजारा.
आहे टायटॅनिक लय मोठी आहे, ही छोटी आहे. टायटॅनिक छोटी आहे, सॉरी, टायटॅनिक मोठी आहे, ही छोटी आहे, ही छोटी आहे, टायटॅनिक मोठी आहे.
ते वाटतंय.
तर तुम्ही बघितलात आता मंथनची पण इथे काय काय बडबड चालू आहे की टायटॅनिक मम्मी ती बोट टायटॅनिकवाली आहे हे ते. आणि जो समोरून हा ब्रिज गेलेला दिसतोय तुम्हाला, तर तोच तो अटल सेतू ब्रिज, जे की आपले नरेंद्र मोदी उद्घाटनासाठी आले होते, तर त्याच ब्रिजला की समुद्रातून तो गेलेला आहे, तुम्ही तुम्हाला माहितीच आहे. तर त्यानंतर आता थोड्या वेळातच आपण पोहोचू, एक तास तरी लागेल असं मंगेश बोलले की एक तासाभरात आपण आता पोहोचून जाऊ एल elephanta ला. तर खूप भारी वाटत होतं आणि एक्सपिरियन्स पण खूप छान होता. आणि मस्त असं सकाळी सकाळीच प्रवास, म्हणजे असं जर तुम्हाला कुठे जायचं असेल ना पिकनिकला किंवा, तर सकाळीच बाहेर पडलात तर तुम्हाला बरं वाटतं. म्हणजे सकाळचं वातावरण कसं किंवा उन्हाचा एवढा त्रास काय होत नाही, त्याच्यामुळे एकदम भारी वाटते. आणि बघताय तुम्ही, हाच तो समुद्रातून गेलेला आहे तो ब्रिज की नरेंद्र मोदी आले होते ना उद्घाटनला, तर तो. आणि सुंदर असं वाटलं, खूप भारी वाटत होतं. तर तिथे गेल्या हा ह्याचे दोन पार्ट होतील, मी तुम्हाला सांगितलंच की दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला elephanta मी elephanta चं पूर्ण तुम्हाला लेणी दाखवेन आणि पूर्ण कवर करण्याचा मी प्रयत्न करेन. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. आणि तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असणार आणि आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खूप भारी वाटलं, एकदम मजा केली, enjoy केला. मंथनने पण खूप भारी मस्त मजा केली. तर आता थो इथेच मी बघते की जे आता आल आपण पोचतच आलेलो आहे elephanta ला, बघताय तुम्ही इथे. तर थोड्या वेळातच आपण पाच मिनिटामध्येच आता पोहोचणार आहे. हे मोबाईलमधून असं झूम केल्यानंतर जवळ वाटते, पण पाच पाच ते दहा मिनटं लागतील अजून जायला. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. आणि हे काय पक्षी आमचा पाठलाग काही सोडत नाही आहेत, म्हणजे तुम्ही खायला द्याल ना तर तेवढे ते पाठीमागून येतच राहतात, येतच राहतात. तर थोड्या वेळातच आता आपण पोहोचू इकडे. आणि आम्ही ज्या लॉन्चने आलो ना, ते तुम्हाला सांगते की त्याच्यामध्ये ना सगळे फॉरेनरच आहेत, फॉरेनरच होते. तर मी तुम्हाला दाखवेनच. आणि असं वाटत होतं की आम्हीच आउट ऑफ इंडिया गेलो आहे काय काय असं वाटत होतं मला तरी. आणि आता इथे लॉन्च लागल्यानंतर आता आपण इथे उतरून घेऊ. बघतायत तुम्ही तीन म्हणजे बोट एकत्र लावलेले आहेत, म्हणजे इकडून तिकडे जायचं. बघतायत तुम्ही इथे असं पास करत करत आपण आता व जाणार आहेत वरच्या बाजूला.
तर फायनली आपण पोचलेलो आहे. आणि मी तुम्हाला आता घरापासून ते इथे एलिफंटापर्यंतची जर्नी माझी तुमच्यासोबत मी शेअर केली, तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि ह्याचा तुम्हाला देखील इथे उपयोग होईल की तुम्ही एलिफंटाला गेलात तर कसं जा म्हणजे कसं कसं जावं जायचं असते. तर हे इन्फॉर्मेशन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पूर्ण एलिफंटाचा वरचा जो भाग आहे तो एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर पो बघू शकाल.
अडकवाय अडकायला.
तर इथे आम्ही आता पोचलो आहे आणि भेटू आपण आता नेक्स्ट पार्टमध्ये, सेकंड पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
घ्या.